नमस्कार, राम राम मित्रांनो. आपल्या बघा कॉमेडी सुनबाईला आपले फॉलोअर्स भेटले ती पंढरपूरमध्ये आणि बघा किती छान गर्दी केली. त्यांनी रिक्वेस्ट केली की आमचा व्हिडिओ काढा. मला खूप आवडलं त्यांचं बोलणं. तर बघूया आपण.
नमस्कार, जय श्रीराम.
तर हे आपले फॉलोअर्स आहेत, खूप छान आहेत. त्यांनी कलेला दाद देते ते आणि भरपूर सपोर्ट पण करते ते. तर मी पण त्यांची खरोखरच मनपूर्वक आभारी आहे. खरंच सर्वांना माझा मनापासून धन्यवाद. या पंढरपूर नगरीमध्ये तुम्ही पांडुरंगाच्या या काय म्हणते त्याला, हा चौफळा, हे कुठला चौक आहे?
कृष्ण मंदिर.
कृष्ण मंदिर. हा, तर या चौफळा चौकात त्यांनी ओळखलंय आपल्याला. तरी बस आता हीच मोठी पोच पावती आपली की एवढ्या मोठ्या शहरात त्यांनी आपल्याला ओळखलंय. म्हणजे एकंदरीत आपल्याला आपल्या कलेची पोच पावती मिळाली हे प्रूफ झालंय. तर तुम्ही फुल सपोर्ट करायचा व्हिडिओ माध्यमातून, कमेंट मधून. Thank you.
Madam, एकदा माझं दुकान दाखवा ना.
एक दादांचा दुकान बघणार आहे दादांचं, तर बघूया. चौफुळा चौकातच आहे हे दुकान.
काय पाहिजे ती मिळेल. लहान मुलांच्या सर्व वस्तू माझ्याकडे मिळतील, माझ्या दुकानात मिळतील. आपण प्रसाद द्यावा. चौपाळ्यात आल्यावर, पंढरपुरात आल्यावर माझ्या दुकानात पहिल्यांदा यावं.
नक्की नक्की.
दुकान पहिल्यांदा भेटेल. श्रीकृष्ण कलेक्शन.
श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण कलेक्शन, चौपाळा.
चालते चालते. सर्व माझ्या प्रेक्षक बंधू भगिनींना एकच विनंती आहे की तुम्ही जर पंढरपूरमध्ये आला तर नक्की दादाच्या दुकानाला भेट द्या आणि कदाचित झालं आठवण आली तर माझं पण नाव घ्या. Thank you.